बाऱ्हे गावात घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार पोलिसांच्या जाळ्यात, सोन्याचे दागिने व रोख रक्कम हस्तगत. दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळच्या सुमारास सुरगाणा तालुक्यातील बा-हे येथील रहिवासी सुनील राऊत यांच्या घराचा पाठीमागील दरवाजा उघडून आत प्रवेश करून कोणीतरी अज्ञात आरोपीने बेडरूममधील कपाटातील व देवघरातील संदुकामधील सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 13,76,775 रुपये किमतीचा ऐवज घरफोडी करून चोरून नेला होता. सदर बाब सुनील राऊत यांच्या निदर्शनास येताच त्यांनी बाऱ्हे पोलीस स्टेशन गाठले व सदर घटनेबाबत तक्रार दिली. त्यानुसार बाऱ्हे पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 103/2024 भारतीय न्याय संहितानुसार कलम 305, 331(3) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक ग्रामीण नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर जिल्हा अभिलेखावरील मालाविरुद्धचे नावउघड गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकात सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी व बाऱ्हे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांनी वरील गुन्ह्यातील आरोपीची गुन्हा करण्याची पद्धत व तांत्रिक पुराव्यांच्या आधारे माहिती घेतली असता सदर गुन्ह्यातील आरोपी हा नाशिक शहरातील सराईत गुन्हेगार असल्याचं खात्रीशीररित्या समजलंय. त्यावर स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने नाशिक शहरातील नांदूर नाका परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार अरुण अंकुश दाभाडे, वय 52 वर्ष, राहणार कोळीवाडा, साईनाथ नगर, नांदूर नाका, नाशिक यास ताब्यात घेतले. सदर आरोपीस विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने वरील घरफोडीचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस बाऱ्हे पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीस न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर आरोपीच्या ताब्यातून या गुन्ह्यात चोरून नेलेले सोन्याचे दागिने किंमत रुपये 4,11,775 व रोख रक्कम 2,80,635 असा एकूण 6,92,410 रुपये किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपी हा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर आरोपी अरुण अंकुश दाभाडे याच्या विरुद्ध यापूर्वी नाशिक जिल्ह्यातील विविध तालुक्यात वेगवेगळ्या कलमाखाली गुन्हे दाखल आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी केलेले मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, बाऱ्हे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे तसेच स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी ठोंबरे, नवनाथ सानप, पोलीस हवालदार किशोर खराटे, सचिन देसले, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, संदीप नागपुरे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विनोद टिळे, हेमंत गरुड, मनोज सानप, योगिता काकड, ललिता शिरसाट तसेच अमोल गांगुर्डे, शैलेश गांगुर्डे, Kunal Vaishnav, Trupti Pawar, Prajakta Sonawane यांच्या पथकाने वरील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. Marathi Kesari News, Kalwan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.